नाशिक भद्रकाली परिसरात मोठा कत्तलखाना उद्ध्वस्त केला. त्या कारवाईमध्ये अनेक जिवंत गायी मिळून आल्या आहेत. महाराष्ट्रात गोहत्या बंद असताना देखील कत्तलीसाठी गायी घेऊन जाणारा एका इसमासह टेम्पो ताब्यात घेण्यात आला आहे. पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अंबड लिंक रोडवरील छत्रपती चौक येथून एका महिंद्रा कंपनीच्या मॅक्झिमो पिकअप गाडीमध्ये कत्तलीसाठी गायी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली असता घुमरे यांनी सापळा रचला व गाडी क्रमांक एम एच पंधरा सी के नऊ पाच एक नऊ या गाडीची तपासणी केली असता या गाडीमध्ये एक गाय आढळून आली. मशीद कुरेशी, वय त्रेचाळीस वर्षे, राहणार वडाळा, गाव सादिक नगर याची चौकशी केली असता त्याने गाडीमध्ये असलेली गाय कत्तलीसाठी नेत असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एक लाख सत्तर हजार मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई युनिट दोनचे वरिष्ठ निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, गुलाब सोनार, विशाल पाटील, पोलीस अधीक्षक स्वप्नील जुंद्रे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी केली आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीस सातपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहे.